जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C T Infinity. P C T Infinity. P C T Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य केदार अभ्यंकर.
संवादिनी दर्शन कुलकर्णी, तबला मिलिंद लिंगायत, गीत हम करे राष्ट्राराधन, निवेदन सुप्रसिद्ध अभिनेते आणि व्याख्याते श्री राहुल सोलापूरकर, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
रसिक श्रोते हो नमस्कार. आजचं पद्य आहे हम करे राष्ट्र आराधन. ही संकल्पनाच किती व्यापक, भव्य आणि आपल्या मनामध्ये एक वेगळाच विचार पेरणारी आहे असं म्हणावं असं वाटतं. सुरुवातीलाच म्हणताना असं म्हणलेलं आहे, हम करे राष्ट्र आराधन तनसे मनसे धनसे तन मन धन जीवनसे हम करे राष्ट्र आराधन. आता हा शब्दच किती सुंदर आहे, आराधन. राधनला आ लागलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्यावेळेला त्याला माग काही सपरा लागतो तर त्यावेळेला त्याचा अर्थ वेगळा होत असतो. धर्म हा शब्द आहेच आहे, संस्कृती हा शब्द आहेच आहे, पण ज्यावेळेला स्वधर्म असं आपण म्हणतो, स्वसंस्कृती असं म्हणतो, तेव्हा त्याचा एक व्यापक वेगळा आणि सर्वार्थाने पुढे घेऊन जाणारा विचार मनामध्ये निर्माण होतो. तसं हे आराधन आहे. आराधन म्हणजे अंतःकरणपूर्वक मारलेली हाक आहे ती खऱ्या अर्थाने, की बाबा तुमचं फक्त तन मन आणि धन असं नकोय, तर या सगळ्याचा एकत्रित विचार तुमच्या जीवनात घ्यावात आणि त्यातून तुम्ही अंतःकरणपूर्वक राष्ट्राची सेवा करावीत. हा विचार या पद्यामध्ये सातत्याने मांडलेला दिसतो. मी पद्याचं प्रत्येक कडवं न घेता फक्त त्याच्या शेवटच्या एका शब्दावरती जाईन, कारण तो फार सुंदररित्या रचलेले आहेत. जसं आराधन येतं तसं पुढच्या कडव्यामध्ये शेवटचा शब्द येतो अभिवादन. आपण नमस्कार असं नुसतं म्हणलं तर त्याचा अर्थ वेगळा आहे, पण अभिवादनामध्ये दोन गोष्टी आहेत. अभिवादन करताना नम्रतेने आपली मान झुकत असते, त्यामुळे नम्रतेने वाकून केलेला नमस्कार याला आपण अभिवादन असं म्हणतो. आणि ज्यावेळेला आपण अभिवादन करतो तेव्हा आपोआपच समोरच्याच्या विचारांपासून ते त्याच्या प्रकृतीमध्ये, प्राणामध्ये असलेल्या ईश्वर तत्वालाही आपण नम्र झालोय असा त्यामागचा अर्थ हा कृतीमधनं प्रेरित होत असतो. म्हणजे जसं माझ्यामध्ये एक ईश्वरी तत्व आहे तसं समोरच्या व्यक्तीमध्येही आहे, आणि त्या ईश्वरी तत्वाला, त्या प्राणतत्वाला मी नम्रतेने नमस्कार करतोय असं ते म्हटलं जातं. आणि म्हणून सर्व तुमची कृती ही अभिवादनात्मक असली पाहिजे आणि ती त्या राष्ट्राला समर्पित असली पाहिजे असं याच्यामध्ये म्हटलं जातं. तुम्ही लहान असा, तुम्ही तरुण असा, तुम्ही प्रौढ असा, पण हे सर्व करताना प्रत्येक अवस्थेतून जाताना तुम्ही अर्चन केलं पाहिजे असं तिसऱ्या कडव्यात म्हटलंय. हम करे राष्ट्र का अर्चन. आता राष्ट्र का अर्चन याचा अर्थ काय? अर्चनाचा अर्थ आहे अर्घ्य. पण हे नुसतं अर्घ्य आहे का? हातामधली गोष्ट ओंजळीतली सोडून देणं असा विषय आहे का? पुन्हा एकदा बघा, मला नेहमी असं वाटतं की आपण पाश्चिमात्य लोकांचे म्हणजे हेगेल असेल, कांट असेल, रसेल असेल यांचे विचार घेऊन का प्रगल्भ होत असतो? ज्ञानदेवांनी पसायदान मागितलं, त्याच्यात काय म्हणलं होतं? पसायदानचाच अर्थ मुळात अर्घ आहे. पसा हे कानडी असं एक माप होतं त्यावेळेचं. आपण मराठी लोक, आपण जुनी मापं जर आपल्याकडची मोजण्याची बघितली तर लक्षात येईल, एक शेर गहू, एक शेर दूध, एक शेर भाजी, एक शेर तांदूळ असं आपण शेर घ्यायचो. पण कानडीमधलं माप होतं पसा.
कधीतरी कानडीशी संकर आला ज्ञानदेवांचा आणि त्यांना शब्द आवडला आणि संस्कृताचं साध्या मराठीत भाषांतर गीतेचं करत असताना ज्ञानेश्वरीमध्ये त्यांनी आपल्या गुरूंसाठी आणि किंबहुना सर्व विश्वासाठी जे मागितलं ते अर्घ्य जे त्यांनी विचारांचं दिलं त्याला त्यांनी हा पसा शब्द जोडला आणि पसायदान असं म्हणलेलं आहे. बरेचदा शब्दांचे घोळ होतात म्हणून जाता जाता सांगतो, पायसदान वेगळं आणि पसायदान वेगळं. पायसचा अर्थ खीर, जी रामायणामध्ये दिली गेली होती सर्व राण्यांना त्या प्रसादाच्या रूपामध्ये, त्यामुळे पायसदान नाही पसायदान. पसा म्हणजे ती ओंजळ आणि ते अर्घ्य. पण हे अर्घ्य राष्ट्र का अर्चन म्हणजे काय हो? याचा अर्थ असा आहे की त्या त्या वयामधली तुमची प्रगल्भता घेऊन तुम्ही राष्ट्रासाठी काम करावं. तरुण असतील तर सशक्तपणे करावं, लहान असाल तर आपल्यात विचार पेरून घेण्यासाठी करावं, आणि प्रौढ असाल तर जे जीवन जगलायत त्यातून जे अनुभव तुमच्या गाठीशी आलेले आहेत त्या सगळ्याचा विचार करून पुढची पिढी जी उमलती पिढी आहे ती सशक्त निर्माण करण्यासाठी तुमच्या विचारांना पेरावं. अशा पद्धतीने ती प्रगल्भता राष्ट्राच्या प्रती अर्पित करणं याचाच अर्थ राष्ट्र का अर्चन असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग हे अर्चन करताना पुढं काय, तर अर्चन कशा पद्धतीने करायचंय? हम करे राष्ट्र का चिंतन. आता याच्यामध्ये चिंतन म्हणताना चिंता हा विषय नाहीये बरं का, कुठल्याही प्रकारचं दुःख मनामध्ये नाहीये, काही नाहीये. उलट आपला जो काही भूतकाळ होता तो नीट अभ्यासला पाहिजे. जो इतिहास आहे त्यातलं जे कटू सत्य असेल ते आपल्याला बदलायला पाहिजे, आणि जे भविष्य आहे ते भविष्य काय असायला पाहिजे याचा विचार घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. आणि त्यासाठी राष्ट्रचिंतन महत्वाचं आहे. राष्ट्रचिंतन याचा अर्थ राष्ट्र हे काही असा एक नुसता शब्द नाहीये किंवा एक भौगोलिक प्रदेश नाहीये की ज्याच्या सीमा आखल्या गेलेल्या आहेत जगाच्या नकाशावर. राष्ट्र हे माणसांनी बनत असतं आणि माणसं ही विचारांनी प्रगल्भ जर असतील तर अर्थातच राष्ट्रही प्रगल्भ होत असतं. आणि म्हणून तशा पद्धतीचं राष्ट्रचिंतन अपेक्षित आहे असं पद्यामध्ये म्हटलेलं आहे. या सगळ्यासाठी इतिहास जाणून कसा घ्यायचा आहे आपल्याला आपला, तर असं म्हटलंय, है याद हमें युग युग की जलती अनेक घटनाएं, जो माँ के सेवा पथ पर आई बनकर विपदाए. म्हणजे आपल्या मातृभूमीची सेवा करत असताना जे जे अडथळे निर्माण झाले, जे जे अपघात झाले, ज्या ज्या अत्यंत चुकीच्या गोष्टी आपल्यावरती थोपल्या गेल्या बाहेरच्या आक्रमकांकडनं, या सगळ्याचा इतिहास मनात घेऊन आपण आपल्या मातृभूमीसाठी परत एकदा सज्ज व्हायला पाहिजे. आणि ते सज्ज कसं व्हायला पाहिजे? पूर्वजांचा इतिहास लक्षात घेऊन, हमने अभिषेक किया था जननी का अरिशोणित से, संकटांचा सामना करत पुढे गेलो होतो. हमने शृंगार किया था माता का अरिमुंडों से. विचार करून बघा, त्या कालीची मूर्ती बघितली तरी लक्षात येतं, ज्या ज्या राक्षसी प्रवृत्ती होत्या त्या संपवून ती रुंडमाळ धर म्हणतो ना आपण तिला, तर ती सगळी मुणक्यांची माळ गळ्यात घालून ती काली उग्र रूपामध्ये आहे. एकीकडं आपण अहिंसा या शब्दाला महत्त्व देत असलो तरी एक लक्षात ठेवलं पाहिजे, ज्या ज्या वेळेला विपदा म्हणजे कुठल्याही प्रकारचं संकट मातृभूमीवर येतं तेव्हा मात्र आपण सशस्त्रच व्हावं लागतं, कारण आपले सगळे देव हे शस्त्रधारी आहेत. आपण हे विसरून जातो नमस्कार करताना की त्यांच्या हातामध्ये शस्त्र आहेत आणि ती कुठल्या वेळेला वापरायची हेही आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच असं म्हटलेलं आहे पद्यात की हमने ही उसे दिया था सांस्कृतिक उच्च सिंहासन. आता सांस्कृतिक उच्च सिंहासन हा भाग फार महत्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे, नुसतंच फक्त सिंहासन दिलेलं नाहीये, तर ते सुसंस्कृत विचारांचं सिंहासन तिला दिलेलं आहे की आमचे विचार घेऊन जग पुढे जायला पाहिजे. आपण नेहमी म्हणतो ना, भारत हा पौर्वात्य आहे. अहो याचा अर्थ काय हो? साधी गोष्ट आहे, म्हणलं तर दिशा आहेत, पृथ्वी फिरतीच आहे सूर्याभोवती, पण काही एक विशिष्ट कालगती आणि बाकीच्या गोष्टींसाठी आपण दिशांची निर्मिती केली आणि दिशांच्या निर्मितीमध्ये जगाच्या नकाशाच्या पूर्वेकडे आपण आहोत म्हणून आपण पौर्वात्य. खूप जुना इतिहास आहे, खूप संस्कृती आहे म्हणून पौर्वात्य नाही, पूर्वेकडचे आहोत म्हणून. पण याचा साधा अर्थ काय? पूर्वेकडचे आहोत याचाच अर्थ सूर्य उगवतो त्या दिशेचा आपला देश आहे, आपलं राष्ट्र आहे, आपली मातृभू आहे. मग सूर्य उगवतो म्हणजे आपली आभा जगाच्या नकाशाने तो पूर्णपणे उजळून टाकतो. आणि तसं जर असेल तर सोप्या भाषेत सांगायचं तर शंकराचार्यांपासून सगळ्यांनी जे म्हटलं होतं की सूर्य उगवणाऱ्या दिशेचे आपण सूर्य मावळतो त्या पश्चिमेकडचे अंधारातले संस्कार उजेडात आणण्यासाठी का जातोय, आपलीच आभा आपण जगाच्या पुढे का पसरवत नाही आहोत, हाच महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून ते सांस्कृतिक उच्च सिंहासन आहे. माँ जिस पर बैठी थी सुख से करती थी जग का शासन. एक काळ होता ना, आपण म्हणायचो आपली भारतभू तिथनं सोन्याचा धूर निघायचा. म्हणजे काय हो, सगळं जग इथेच शोधत का आलं हो? आता तुम्ही त्याला नावं काही द्या की मसाल्याच्या पदार्थांचा देश होता म्हणून आले, चहाचे मळे इथं चांगले निर्माण झाले म्हणून आले, इथे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आरोग्यदायी सगळ्या वनस्पती होत्या म्हणून आले, इथं योगशास्त्र होतं म्हणून आले. माँ जिस पर बैठी थी सुख से करती थी जग का शासन, सगळं जग तिच्या दिशेने येत होतं. अब कालचक्र की गती से वह टूट गया सिंहासन.
सिंहासन टूट गयाचा अर्थ काय? आक्रमण जी झाली काळाच्या ओघामध्ये आपण ती आक्रमणं परतवून लावत असताना कितीतरी प्रकारचे त्याग केले, त्याच्यात दुर्दैवाने संस्कृतीचाही काही प्रमाणात त्याग झाला आणि म्हणून तिचं सिंहासन थोडंसं बाजूला गेलेलं आहे. त्या संस्कृती विचाराच्या सिंहासनाला पुनर्स्थापित करणं आवश्यक आहे. आणि म्हणून म्हटलं जातं, अपना तन मन धन देकर हम करे पुनः संस्थापन. संस्थापन यातला स्था शब्द फार महत्वाचा आहे. स्थाचा अर्थ आहे स्थिर असणे, एका जागी, अचल. आणि सिंहासन हे तसंच असलं पाहिजे, डळमळीत नाही. म्हणूनच जे स्थापित होतं पूर्वीचं ते पुनर्निर्मित करणं, पुनर्स्थापित करणं हे आता आपल्या वेगळ्या विचारांनीच होऊ शकतं, संस्कारांनीच होऊ शकतं, असं पद्यामध्ये सांगितलंय. आणि मग हे संस्थापन करायचं असेल तर काय काय आवश्यक? तर अंतःकरणपूर्वक हाक देणं जगाला आवश्यक, त्यासाठी आराधन आवश्यक, समोरच्याच्या मनामधल्या ईश्वरीय तत्वाला नम्रतेने हाक घालणं आवश्यक, म्हणून अभिवादन आवश्यक. जे जे आपल्या अनुभवातनं चांगलं आलेलं आहे ते लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आपली प्रगल्भता वापरणं म्हणजेच अर्चन आवश्यक. आणि आपला इतिहास जाणून घेऊन त्यातल्या चांगल्या गोष्टी आपल्या बरोबर घेऊन त्या विचारांनी भविष्य घडवण्यासाठी, भवितव्य निर्माण करण्यासाठी पुढे जाणं म्हणजेच राष्ट्र का चिंतन. आणि म्हणून आराधन, अभिवादन, अर्चन आणि चिंतन या चार गोष्टींमधनं आपलं सांस्कृतिक संस्थापन होऊ शकतं असं या पद्यामध्ये आपल्याला सांगितलंय. म्हणावंसं एवढंच वाटतं, जगाच्या नकाशावरचा भौगोलिकदृष्ट्या फक्त एक तुकडा नाहीये भारत म्हणजे. भा हा शब्दच प्रकाशमान म्हणजे काय याचा अर्थ सांगतो, आणि रत याचा अर्थ त्या संपूर्ण प्रकाशामध्ये मुरलेला तो प्रकाश जगाच्या दिशेने देणं हे पौर्वात्य भारताचं सगळ्यात मोठं स्वप्न. विश्वबंधुत्वाची संकल्पना घेऊन आपण पुढे जातोय ना, तर ती विश्वबंधुत्वाची संकल्पना तेव्हाच पूर्ण होऊ शकते जेव्हा आपण आपल्या राष्ट्राचं आधी आराधन करू, चिंतन करू आणि त्याच्या सुसंस्कारित सिंहासनाचं पुन्हा एकदा संस्थापन करू.
करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन. तन से मन से धन से, तन मन धन जीवन से, तन से मन से धन से, तन मन धन जीवन से, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन। अंतर से मुख से कृति से, निश्चल हो निर्मल मति से, श्रद्धा से मस्तक नत से, हम करे राष्ट्र अभिवादन, हम करे राष्ट्र अभिवादन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन। अपने हंसते शैशव से, अपने खिलते यौवन से, प्रौढ़ता पूर्ण जीवन से, हम करे राष्ट्र का अर्चन, हम करे राष्ट्र का अर्चन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन। अपने अतीत को पढ़कर, अपना इतिहास उलटकर, अपना भवितव्य समझकर, हम करे राष्ट्र का चिंतन, हम करे राष्ट्र का चिंतन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन। है याद हमें युग युग की जलती अनेक घटनाएं, जो माँ की सेवा पथ पर आई बनकर विपदाएं। हमने अभिषेक किया था जननी का अरिशोणित से, हमने श्रृंगार किया था माता का अरिमुंडों से, हमने ही उसे दिया था सांस्कृतिक उच्च सिंहासन। माँ जिस पर बैठी सुख से करती थी जग का शासन। अब काल चक्र की गति से वह टूट गया सिंहासन। अब काल चक्र की गति से वह टूट गया सिंहासन। अपना तन मन धन देकर हम करे पुनः संस्थापन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन आराधन करे राष्ट्र आराधन. तन से मन से धन से तन मन धन जीवन से, तन से मन से धन से तन मन धन जीवन से, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र आराधन, आराधन करे राष्ट्र आराधन.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.